महाशिवरात्रीच्या उपवासासाठी बनवा झटपट दोन रेसिपी, बिना भिजत घालता साबुदाण्याची रेसिपी आणि बटाट्याची रेसिपी. हॅलो फ्रेंड, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्मिताज किचनमध्ये. तर आज आपण बनवलेली आहे नगेट्स आणि बटाट्याची भाजी. तर त्यासाठी मी बटाटे घेतलेले आहेत दोन मोठी उकडून आणि अशा प्रकारे कट करून घेतलेले आहेत. 2 मोठे चमच दाण्याचा कूट घेतलेला आहे, 3-4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडीशी कोथिंबीर, अर्धा चमच साखर आणि चवीप्रमाणे मीठ, जिरा घेतलेला 1 चमच, काली मिरी पावडर पाव चमच. आता आपण एका भांड्यामध्ये, एका कढाईमध्ये 1 चमच तूप घेतलेला आहे, 1 चमच जिरा चांगला परतून घ्यायचा आहे. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. मिरची घेतलेली आहे, अर्धी आपण नंतरला ठेवणार आहोत. आता मीठ घेतलेलं आहे आपण, मी साधं मीठ घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर सैंधव नमकही वापरू शकता. साखर अगदी थोडीशी, चव चांगली येण्यासाठी थोडीशी साखर घालावी. मिरची आता शिजलेली आहे. आता आपण दाण्याचा कूट घालणार आहोत. 2 मोठे चमच दाण्याचा कूट घेतलेला आहे. तुपाऐवजी तुम्ही तेलही वापरू शकता. चांगला थोडा परतून घ्यायचा आहे दाण्याचा कूट. आपण भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. आता आपण बटाटे घेणार आहोत उकडलेली, ती त्याच्यामध्ये टाकून घेतलेली आहेत. चांगली परतून घ्या. आता परतून झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत. कोथिंबीर टाकून सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता थोडीशी काली मिरी पावडर, पाहू शकता आता तयार आहे आपली भाजी बटाट्याची उपवासासाठी. आता एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे आपण. साबुदाणा धुवायचा नाही, तो आपण एका सुती कपडाने पुसून घेतलेला आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहोत आणि बारीक वाटून घेणार आहोत अशा प्रकारे. आता ते आपण एका बाउलमध्ये ट्रान्सफर केलेलं आहे आणि एक ग्लास पाणी घालून मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून आपण एक 5 ते 6 मिनिटासाठी बाजूला ठेवणार आहोत. पाहू शकता आता आपण 2 बटाटे घेतलेले आहेत, कच्चे बटाटे आहेत. आता आपण ते कापून बारीक तुकडे करून घेणार आहोत. अशा प्रकारे कट करून घ्यायचे आहेत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून वाटून घेणार आहोत आपण ते अशा प्रकारे. मग अशी आपण बाउलमध्ये साबुदाण्याची पावडर भिजत टाकली होती, त्याच्यामध्ये बटाट्याचं वाटलेलं मिश्रण त्याच्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घेऊन त्याच्यामध्ये थोडीशी मिरची मगाशी ठेवली होती ती, धण्याचा कूट 2 चमच घेतलेला आहे, थोडीशी काली मिरी पावडर, चवीप्रमाणे मीठ, थोडीशी कोथिंबीर टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये वडी तांदळाचं पीठ घालणार आहोत 2 चम्मच टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे तापत, त्याच्यामध्ये हाताने छोटे छोटे गोळे करून टाकणार आहोत.
सर्व गोळे अशा प्रकारे टाकून घ्यायचे आणि मस्तपैकी कुरकुरीत फ्राय करून घ्यायचे. कमी वेळेत होतो हा नाश्ता. तुम्ही ही रेसिपी सकाळी नाश्त्यासाठी पण बनवू शकता, उपवासासाठीही बनवू शकता. अशाच नवीन नवीन रेसिपी पाहायच्या असतील माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तयार आहेत आपले नगेट्स, पाहू शकता मस्त कुरकुरीत झालेले आहेत. अशाच एका नवीन रेसिपीमध्ये भेटू. बाय.